हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग बघू शकता, सकाळचे पावणे आठ वाजलेले आहे. चहा बनलेला आहे, शेरूसाठी दूध पण घेऊन जात आहे. म्हणजे आज मी वातावरणाचा एन्जॉय घेत चहा घेणार आहे. म्हणजे दररोज आपण किचनमध्येच राहतो, तिथंच आपलं काम आणि चहा पिणं आणि खाणं पिणं सगळं तिथंच होत असतं. पण आज म्हटलं वातावरण छान झालेलं आहे, छान गारगार हवा आहे सकाळी सकाळी, तर बसलेले निवांत. आणि शेरूसाठी दूध पण आणलेलं आहे. शेरू रात्रभर जागरण करतो आणि यावेळेत झोप घेतो. तर उठलेला आहे दूध पिण्यासाठी. म्हणजे सकाळी सकाळी दूध आल्यानंतर अगोदर शेरूला मी दूध घालत असते, नंतर मग चपाती दूध हे त्याचं जेवण होत असतं, म्हणजे दोन तीन वेळा होत असतं. तर आता वातावरणाचा एन्जॉय घेतला, आता थोडंफार टी व्ही बघत आहे. म्हणजे सकाळी सकाळी सत्संग ऐकायला मला खूप आवडतं, म्हणजे दररोजच मी लावत असते, खूप छान सांगतात, तर थोडंफार ते ऐकलेलं आहे. तर आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर दिनेशची आंघोळ वगैरे झालेली आहे, थोडंसं लवकरच आवरलेलं आहे. म्हणजे कसं आहे, आजकाल दिनेशचं ना रुटीन चेंज झालेलं आहे. जेव्हापासून की कॉलेज सुट्टी झाली तेव्हापासनं, म्हणजे दीपक ट्रेनिंगला गेला तेव्हापासून पूर्ण जिम्मेदारी जी आहे ना दिनेशवर आलेली आहे. सकाळी लवकर उठतो, पहाटे साडेचार कधी कधी पाच वाजता उठत असतो, रनिंगला जातो, आल्यानंतर मग थोडंसं कडधान्य हेच हे ते खाणं, थोडा वेळ बसतो निवांत, मग नंतर लगेच आंघोळ करायचं आणि थोडंफार घरातलं काही काम असलं किंवा बाहेरचं काही आणायचं असलं ते आणून द्यायचं, मग गॅरेजमध्ये जायचं पप्पाकडं. तर असा त्याचा रुटीन आजकाल झालेला आहे, म्हणजे खूपच समजदार झालेला आहे. तर असं स्वयंपाक बनलेला आहे, म्हणजे जास्त काही मी आज बनवलेलं नाही आहे दुपारच्या वेळेत. म्हणजे जसं जेवण करतात तसं, म्हणजे जास्त बनवलं तर खपत नाही आहे, त्यामुळे जास्त एकत्र स्वयंपाक मी बनवत नाही. आज उडदाचं वरण बनवायचं आहे, त्यासाठी मी काय केलं, एक वाटी हरभरा डाळ आणि एक वाटी उडीद डाळ कुकरला लावलेली आहे, निवांतपणे शिजत आहे. तोपर्यंत मी इकडे पायपुसण्या चेंज करत आहे. म्हणजे मी जेव्हा अश्विनीसाठी साडी घेण्यासाठी गेलेले होते ना, तेव्हा मी पायपुसण्या घेऊन आले दोन, म्हणजे जे अगोदरचे आहेत तेही छान आहेत, पण काय होतं आहे ना, घाण झाले की मग आपण धुवायला घेतो, मग तिथं काय टाकणार असा प्रश्न पडत आहे. त्यामुळे मी दोन दोन जोडी आणलेली आहेत, म्हणजे एक धुवायला घेतलं तर दुसरं टाकता येतं, तिथं खूप खराब होतात पायपुसण्या, कारण आपण येता जाता पाय पुसत असतो त्याला. आणि जे मेन गेटला ला घातलेली आहे ते पण ही अशी अशी टाकलेली आहे, म्हणजे पाणी छान ॲब्झॉर्ब करावा. अगोदर लाल कलरचे मी घातलेले होते असे, जसं शेरू बसलेले आहे त्यावरती तशा प्रकारचे, पण आता तसे काढून टाकले, ते व्यवस्थित वाटतच नाहीत, म्हणून मी नवीन आणखीन दोन आणलेले आहेत. आणि तुम्ही म्हणत होता की ताई प्रत्येक येणाऱ्यांना तू कपडे घेत असते का, आम्ही तरी आमच्याकडे फक्त पहिल्यांदा जे येतं त्यांच्यासाठी आम्ही घेतो, तुमचं बरोबर आहे, मी पण तसं करते, पण खूप दिवसाला आल्यानंतर मी घेत असते. म्हणजे आता आपली बहिणी वगैरे, आता अश्विनी खूप दिवसाच्या नंतर आलेली होती, तर म्हणून मी साडी घेतलेली आहे तिला.
तर असं इकडे पायपुसण्या मी धुवायला घेतलेले आहेत आणि कपडे थोडेफारच झालेले होते, सगळे मी निरम्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. म्हणजे डिटर्जंटमध्ये थोडंसं कोमट पाण्यामध्ये डिटर्जंट टाकते आणि भिजत ठेवते. म्हणजे कपडे ना हाताने धुवत असते मी, जास्त मेहनत लागणार नाही, कमी मेहनतीमध्ये स्वच्छ कपडे निघतात. आणि इकडे पायपुसण्या थोडंसं कोमट पाण्यामध्येच मी निरमा टाकला आणि भिजत ठेवलेले आहे. तर भिजत राहतील. आता पटकन मी धुवायला घेऊन जाते, कारण वातावरण चेंज झालेलं आहे. मला वाटतं पाऊस येईल, दररोजच पाऊस येत आहे, तर थोडंसं लवकरच मी आज कपडे धुवत आहे. टायमिंग सांगितलं सकाळचे नऊ वाजले असतील. आता वरण भात इतकं बनवलेलं आहे, भाकरी बनवायची आहेत मला आणखीन, पण अगोदर मी पायपुसण्या वगैरे आहेत जाड जाड, त्यामुळे थोडंसं लवकरच कपडे धुवून घेणार आहे. तर शेरू बाहेर गेलेला होता, आता आणून बांधलेला आहे त्याला, कारण राहत नाही, एकतर आतमध्ये येणार नाही तर वरती जाणार, नाहीतरी बाहेर जात आहे. आणि पूर्ण चिखल लावून घेऊन येतं अंग सगळं, आणि पूर्ण पोर्समध्ये चिखल करत आहे किंवा काहीही उचलून आणायचं आणि चावत बसायचं असा प्रकार करत आहे. आणि इकडे बघू शकता याची लाडीगुडी सुरू होते. जसं आम्ही आतमध्ये येतो किंवा बाहेर जातो त्यावेळेमध्ये अशा प्रकारचं कपडे धरून वळणं याचं चालू होतं. म्हणजे त्याचा विचार एकच, मला सोडा, मी पण तुमच्यासोबत आतमध्ये येईन किंवा बाहेर जाईन, चालू असतं त्याचं. आणि आज दिनेश देवपूजा करत आहे. म्हणजे मी सगळी कामं आवरली, देवपूजा राहिलेली होती, तर दिनेशला म्हटलं की तुझी आंघोळ वगैरे झालेली आहे, आता देवपूजा कर. तर दिनेश देवपूजा करत आहे. तोपर्यंत मी कपडे धुवून टाकले आणि वाळत टाकत आहे. म्हणजे आज बघू शकता ऊन अजिबात नाही, म्हणजे असून नसल्यासारखं आहे. तर पायपुसण्या वगैरे जाड असतात त्यामुळे व्यवस्थित वाळणार नाही, तर थोडंसं लवकरच मी धुलेले आहे. शेरू बघू शकता याचे नखरे कसे चालू आहेत, येता जाता कपडे धरून ओढायचं हे ते त्याचं सुरू होतं. आणि आता निवांत झोपलेलं आहे. म्हणजे बांधलं की असा प्रकार होतो, खुल्लं सोडलं मग काही नाही, त्याच्या मनावरचं राज असतं, कुठं जा वाटलं तिकडं <laughs> जात होते. एकतर आतमध्ये सोफ्याच्या खाली जाऊन बसतं किंवा बाहेर निघून जात आहे. तर इकडे दिनेशची देवपूजा झालेली आहे. कुठलंही काम हातात घेतात ना मुलं, मन लावून करतात, म्हणजे घाई गडबड कुठलीही नसते त्यांना. निवांत देवपूजा केलेला आहे. तुळशीलाही पूर्ण तुळशीचा जितका कट्टा आहे ना खालच्या साईडला पूर्ण भरून फुलं घातलेलं आहे तितकं. तर पूजा झालेली आहे, माझे कपडेही धुवून झालेले आहेत. आणि आज मिक्स वरण बनवलं, शेअर काही केलेलं नाही. हरभरा हरभरा डाळ आणि उडीद डाळ मिक्स वरण खूप छान बनतं हे. आणि मी पंधरा दिवसात महिन्यात एक वेळा बनवत असते, खूप छान टेस्टी बनवून तयार होतं. परत मी एक भाजी पण बनवली, म्हणजे दोडक्याची भाजी मी बनवलेली आहे. इकडे भात पण बनवून तयार आहे. तर आता सगळी उतरावून ठेवते आणि पटकन ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. म्हणजे शेरूसाठी चपाती बनते, पण हे जे मिक्स डाळीचं वरण मी बनवलं ना त्यासोबत चपाती अजिबात चांगली लागत नाही, ज्वारीची भाकर छान लागते. तर किचन काउंट अगोदर स्वच्छ धुवून घेते मी. म्हणजे कसं असतं ना, परातीत किंवा आपण लाकडाची जर काटवट असली त्यामध्ये जमतं मला, पण परातीत जमत नाही भाकर बनवायला, त्यामुळे डायरेक्ट मी किचन काउंटर्स भाकरी बनवते. खूप छान भाकरी बनवून तयार होतात. पीठ मी अगोदर चाळून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं असतं ना, आपल्याला कधी कधी घाई गडबडीत भाकरी करायचं असतं किंवा कसं असतं आता आप जेव्हाच्या तेव्हा पीठ चाळून घेतलं तर काय होतं, पीठ उडतं खूप आणि ते किचन काउंट पूर्ण पीठ पीठ होतं ज्या म्हणजे जेव्हाच्या तेव्हा चाळून घेण्यामध्ये. म्हणून मी काय करते, एकत्र ज्वारी दळून आणल्यानंतर पीठ चाळून ठेवते. म्हणजे आपल्याला भाकरी करतो सोप्या पद्धतीने आपण फक्त घ्यायचं आणि <laughs> भाकरी बनवायचं, चाळत वगैरे उलाढाला करायची गरज नाही. तर इकडे मला कडची भेटत नव्हती आणि काल रात्री चपाती बनली आहे तव्यावरती, तवा घासला तरी पण थोडंसं तेलकटपणा राहिलेला आहे त्यावरती.
त्यामुळे भाकर निष्ठत होती आणि जसं मी पाणी लावत होते पूर्ण निष्ठून आलेली होती, तसं मी कसं बसं त्याला पलटून टाकलेलं आहे आणि दुसरी भाकर बनवत आहे. तर दिनेशला आता भूक लागली, म्हणजे लेट झालेला आहे, जेवण केलेला नव्हता, फक्त हेच खाल्लं. आणि सकाळी कसं लवकर जेवण करून सवय आहे मुलांना, तर आज भूक लागली, नऊ साडेनऊ वाजले त्या टायमिंग म्हणजे कपडे वगैरे धुवत बसले, त्यामुळे थोडासा लेट झाला मला. तर आता म्हणलं दिनेशला गरम गरम भाकर आणि वरण बनवलं मिक्स डाळीचं, तर जेवण कर आणि चुरून खायला खूप छान लागतं हे. तेच म्हणत आहे की चुरून तू खा निवांत, ताक वगैरे बनवून दिलेला आहे. म्हणजे तांबे बघू शकता खूप सारे झालेले आहेत, म्हणजे दह्या दुधा किंवा ताकाचे तांबे खूप सारे मी इथंच ठेवत असते, ताक बनवून ठेवलेला आहे आता. तर दिनेशला इकडे भाकर दिले, गुणगुण चालू आहे आमची. म्हणलं खाली बस निवांतपणे, तर नाही म्हणतो, मम्मी मला इथंच बसायचं आहे, मला इथंच छान वाटतं, मला इथं म्हणजे एक सवय झालेली आहे त्यांना, खाली बसून अजिबात त्यांना जेवण चांगलं लागत नाही, वरती बसल्यानंतर त्यांना चव येते असं म्हणत असतात, म्हणजे काहीतरी बोलत असतात. असो इकडे भाकरी बघू शकता एकदम छान अशा म्हणून तयार आहे. दिनेश इकडे चुरून घेत आहे, म्हणजे हे जे मिक्स डाळीचं वरण बनवलं यासोबत गरम गरम भाकर चुरून खूप छान लागते. तर घेतलेलं आहे, वरण टाकलेलं आहे. तर दिनेशचं जेवण खाणं झालं आणि दिनेश म्हणत होता मम्मी आज मी मॉपनं घरं पुसणार आहे, म्हणजे तू दररोज निवांत निवांत वाकून किंवा बसून पुसत असते, पण मी आज मॉपनं पुसत आहे. तर मी म्हणलं अगोदर मला पसारा काढू दे तोपर्यंत थांब. म्हणजे आता हे जे स्टँड आहे पूर्ण अस्तव्यस्त झालेले बघू शकता, यामध्ये भरपूर सारे कपडे झालेले आहेत. आणि कसं असतं ना, जसं हातात येईल तसं आपण ठेवत जातो, मग नंतर ते कपडे ना व्यवस्थित आपल्याला भेटत नाहीत, कारण खालच्या साईडला जातो वरी वेगवेगळे ठेवत जातो. आणि यामध्ये दीपकचे कपडे खूप सारे आहेत आणि दीपक आता ट्रेनिंगवरती आहे सहा महिने, त्यामुळे त्याचे कपडे सगळे मी जे आहेत ना एका पिशवीत भरून ठेवणार आहे, म्हणून मी सगळेच कपडे स्टँडमधले आज काढणार आहे. परत इकडे बेडशीट पण चेंज करायचं आहे. दिनेश बोलत बोलत झोपच घेतलेला आहे, म्हणजे अगोदर त्याला एक उल्हास होता, म्हणजे सकाळी देवपूजा केली म्हणजे कामाचं जे आहे ना एक हेच झालेलं होतं, त्याला एक नाद लागलेला होता की ते करायचं आहे, ते संपले की ते करायचं आहे, ते संपले की ते करायचं आहे, चालू होतं. मग देवपूजा केला, जेवण केला आणि लगेच ते मॉप घेऊन आला, मम्मी मी घरं पुसणार आहे, तुला जे कामं करायचे तू आवरून घे, तोपर्यंत मी घरात म्हणजे फरशी वगैरे मी पुसतो असं म्हणत होता. तर मी म्हटलं पसारा काढल्यानंतर पुस, म्हणजे किचनमध्ये भांडे होते ते पण मला घासायचे होते, परत इकडच्या रूममध्ये हे कपड्याचा पसारा झालेला आहे ते पण मला व्यवस्थित ठेवायचं आहे, मग आपण फरशी पुसूया असं म्हणलं मी. तर त्याला बोर झालं लगेच आणि बोलत बोलत झोपलेलाच आहे. तर असो अगोदर मी स्टँड पूर्ण व्यवस्थित करणार आहे. यामध्ये बघू शकता खूप सारे कवर आहेत, म्हणजे मी एक कपाच केलेला आहे यामधलं कवर ठेवण्यासाठी आणि पिशव्या ठेवण्यासाठी, म्हणजे आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत, ऐनवेळी आपल्याला लागत असतात कवर असो किंवा पिशव्या असो, कुठं कोणी जाणार आहे किंवा काही घालून ठेवायचं त्यावेळेस भेटत नाही, म्हणून मी सगळ्या वस्तू ज्या आहे ना खूप जपून ठेवत असते. तर सगळे फोल्ड करून एक जे कप्पा आहे ना त्यामध्ये ठेवले, इकडच्या कप्प्यामध्ये सवळे वगैरे हे ते म्हणजे देवाचे काही कपडे आहेत ते ठेवलेले आहेत. वरच्या साईडला दीपक दिनेशचे कपडे आणि टावेल वगैरे हे सगळं ठेवत असते. तर हे जे ब्लाऊज आहेत माझे हे असे ठेवले होते स्टँडवरती आणि एकही व्यवस्थित भेटणार एक खाली पडते, एक तिकडं एक इकडं असं होत आहे, म्हणून मी काय केलं दोन कवर केले, कवरमध्ये घालून ठेवले जे रोजचे घालायचे ब्लाऊज आहेत आपल्याला ते सगळे. आणि इकडं थोडेसे कवर वगैरे जे आहेत ना मिक्स झालेले, ते एक कवर तिकडं घाई गडबडीत आपण ठेवतो ना असं होतं, सगळे व्यवस्थित ठेवलेले आहेत एका साईडला.
प्लास्टिकचे कवर आहेत आणि एका साईडला पिशव्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे पटकन ते भेटून जावं घाई गडबडीत आपल्याला, अशा प्रकारे ठेवलेले आहेत. परत टी शर्ट आहेत, कपडे आहेत, सगळे कपडे यामधले मी काढणार आहे. आणि दीपकचे कपडे स्टँडमध्ये आता ठेवणार नाही, कारण खूप स्टँड भरत आहे आणि त्यामध्ये दिनेश घेतो आणि असंच ठेवतो, घेतो आणि असंच ठेवतो, मग ते व्यवस्थित राहते नाही आहेत. आणि थोडेफार नवीनही कपडे मी यामध्ये ठेवलेले होते घाई गडबडीमध्ये, कारण मला कपाटात ठेवणं झालंच नव्हतं, ते पण फोल्ड करून सगळे ठेवणार आहे. तर एक एक कपडे, इकडे टी शर्ट असो, सगळे कपडे व्यवस्थित मी फोल्ड करत, कारण कपडे कितीही असो आपण कमी जागेमध्येच ते छान मॅनेज करू शकतो जर आपण व्यवस्थित त्याची घडी घातली तर. असं जर ठेवलं आपण खुपसून खुपसून तर एकही कपडा व्यवस्थित बसणार नाही, ते स्टँडही भरेल आणि व्यवस्थित आपल्याला भेटणारही नाही. तर यासाठी एक्स्ट्रा वेळ लागला तर काही हरकत नाही, पण ते व्यवस्थित दिसावं हे महत्त्वाचं आहे. तर इकडं बघू शकता म्हणजे किचनपासून फ्री झालेले थोडेफार भांडे आहेत. भांडे आपण कधीही क्लीन करू शकतो, कारण ते आपले रेग्युलर काम आहे, ते आपण ठेवत नाही, कपडे असो भांडे असो. पण ही जी एक्स्ट्राची कामं आहेत ते आपण उद्या उद्या असा विचार करतो की आता राहू दे, उद्या करूया, पण नाही, मी आता अगोदर हेच काम काढलेलं आहे, कारण दोन दिवस झाले विचार करतही होते की काढायचं आहे, तरी पण आज मुहूर्त लागलेला आहे. तर इकडे सगळे कपडे जे आहेत ना दिनेशचेच मी ठेवले, दिनेश आणि त्याच्या पप्पाचेच ठेवलेले आहेत. दीपकचे कपडे सगळे पिशवीत घालून ठेवणार आहे मी कपाटामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित राहणार आहेत. असंच ठेवलं तर धुळी खूप होत आहे आणि जागाही खूप सारा धरलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्याचे कपडे <laughs> एकही व्यवस्थित राहणार, दिनेश त्यावरती घेतो आणि दुसरं ठेवतो, असं होत आहे. तर बघू शकता पूर्ण स्टँडमधले कपडे मी अर्धे कमी केले, म्हणजे दीपकचे काढलेले आहेत आणि सगळे दीपक दिनेश आणि त्याच्या पप्पाचे ठेवलेले आहेत आणि वरच्या साईडला मी टावेल ठेवले आहेत आणि माझे ब्लाऊज पण काढलेले आहेत तिथनं कवरमध्ये घालून ठेवलेले आहे सगळे. तर स्टँड बघू शकता पूर्ण अर्ध्याला अर्धं रिकामं झाले, छान पण दिसत आहे. तर इकडे तुम्ही म्हणत होता की त्या अलमारीमध्ये असंच हे सगळ्या वस्तू ठेवण्यापेक्षा ट्रेमध्ये ठेव, तर माझ्याकडे दोन ट्रे आहेत, तर छोट्या ट्रेमध्ये मी थोडीफार वस्तू ठेवलेली आहे. बघू शकता इकडं जे आपलं क्रीम आहे, पावडर आहे, तेल आहे, सगळं यामध्ये ठेवलेलं आहे आणि स्पेसही जास्त धरलेलं नाही आहे, कारण आपण असंच ठेवलं ना दररोज पुसण्यामध्ये काढण्यामध्ये भरपूर हे होतं ते. तर असं ट्रेमध्ये ठेवलं तर व्यवस्थितही वाटत आहे आणि आपल्याला पुसायलाही सोपं जात आहे. तर अलमारी पूर्ण पुसून घेतलेली आहे. मला बेडशीट चेंज करायचं होतं पण तिने झोपलेलं आहे, उठवलं मी दोन तीन वेळा आवाज दिला पण नाही उठत आहे, कारण सकाळी लवकर उठून रनिंगला वगैरे जात आहे, त्यामुळे म्हणलं झोपू द्यावं आणि बेडशीट नंतर चेंज करणार आहे. अगोदर मी सोफ्याचे कवर वगैरे झटकून टाकते आणि दिनेशनं मॉप अगोदर चालून ठेवलेला आहे, त्या मॉपनंच मी घरं पुसणार आहे. म्हणजे जसं मॉप पण भरपूर दिवस झालेला आहे पण मी पुसतच नव्हते, ते यूजच करत नव्हते मी फक्त हातानं, कारण का हातानं का पुसत होते मी, कारण आपल्या घरामध्ये कसं आहेत ना खडी भिंती असो किंवा दार चौकटी जे आहे ते आपण पुसून घेत असतो. मॉपनं ते सगळं ऑप्शन नसतं. मॉपनं कसं असतं आपण फक्त फरशीच पुसू शकतो, इकडे इकडे ते जात नाही. त्यामुळे मी काय केलं, मॉप काढूनच ठेवलेलं होतं, पण आता परत घेतलेलं आहे, कारण गुडघेदुखीचा प्रॉब्लेम खूप झालेला, बसल्यानंतर उठता येत नाही व्यवस्थित. असं झालं का धरून घेतलं काय झालं काही माहिती नाही आहे, त्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होत आहे. म्हणून मी काय केलं आज मॉपनंच पुसणार आहे, मॉप काढून घेतलेला आहे. आणि इकडे हे जे बॉटले आहेत दुधाचे आहेत, म्हणजे रोजच्या रोज मी क्लीन करते आणि एक पोतं केलं आहे त्या पोत्यामध्ये भरून ठेवत असते, म्हणजे जेव्हा ते दूधवाले भैया येतात त्यांना आपल्याला पोतं देता येतं. तर फरशी पुसण्या अगोदर मी भांडे सगळे घासून घेते, खूप सारे भांडे झालेले आहेत. इकडे खाली मी गोळा करून ठेवले, म्हणजे कसं आहे किचन काउंटर भांडे ठेवले स्वयंपाक झाल्यानंतर खूप सारं स्पेस धरतं ते आणि स्वयंपाक करायचं थोडीशी अडचण वाटते आपल्याला. कितीही मोठं किचन असो आपल्याला अडचण होतेच होते, कारण खूप सारे भांडे पसारा इथं होऊन जातो. त्यामुळे आणि अर्धे तरी मी भांडे यामध्ये कमी केले, स्टोअरमध्ये नेऊन ठेवलेले आहे पोत्यामध्ये भरून.
आणि जितके लागतात मला तितकेच भांडे मी रॅकमध्ये ठेवलेले आहेत. तर इकडे सगळ्या भांड्यामधलं अगोदर मी खरकटं काढून घेत आहे, स्वच्छ धुवून घेत आहे, मग नंतर घासायला घेणार आहे. म्हणजे कितीही भांडे पडो अशा पद्धतीनं खूप लवकर फास्टमध्ये क्लीन होऊन जातात. तर इकडं पूर्ण भांडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पटकन घासून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे मला आणखीन खूप सारी कामं आहेत, म्हणजे फरशी वगैरे पुसणं यामध्ये भरपूर वेळ लागणार आहे. म्हणजे जास्त वेळाच बेडरूममध्येच गेला, म्हणजे पूर्ण कपडे वगैरे घडे करून ठेवण्यामध्ये मला एक ते दीड तास लागला. आणि अगोदर जेव्हा मी पूर्ण रॅकचे भांडे काढलेले होते तेव्हा तुम्ही विचारत होता की ताई किती वेळ लागलो पूर्ण रॅकचे भांडे काढून क्लीन करून परत लावण्यासाठी, तर आरामात एक ते दीड तास लागला. आपण कंटिन्यू करत राहिलो तर टाईम लागतं आणि अधूनमधून दुसरी कामं काढलो तर मग दिवसही जाऊ शकतो आपला. आणि माझं तसंच आहे, तितक्यामध्ये काहीतरी दुसरी कामं निघाली किंवा कुणी आलं तर मग राहून जातं. पण त्या दिवशी मी लवकरच केलेलं होतं, एक ते दोन तासामध्ये माझं पूर्ण किचनचं जे आहे ना भांडे वगैरे क्लीन करणं आणि परत लावणं सगळं झालेलं होतं. तर इकडे सगळेच भांडे मी घासून घेतलेले आहेत, पातेले पण स्वच्छ धुवून ठेवलं, किचन काउंटी स्वच्छ मी करून घेते, पुसून घेते. म्हणजे किचनचं काम झालं की मग मी फरशी पुसून घेणार आहे. तर बघू शकता इकडे चकाचक झालेला आहे. म्हणजे कसं आहे, आज थोडासा लेट झाला, दुपारचीच वेळ झालेली आहे, आता जेवणाचीच वेळ झालेली आहे. जोपर्यंत दिनेशचे पप्पा येतात तोपर्यंत मी फरशी पुसून घेते, मग आल्यानंतर जेवण आणि खाणं त्यामध्येही वेळ जातो आपल्याला. कारण कसं असतं सकाळी घाई गडबड असते त्यांना, पण दुपारी आल्यानंतरही निवांतपणे थोडंसं गरमी असते ना, फॅन लावून मग निवांत जेवण करणं, थोडंसं बोलत बोलत जेवण करणं, मग त्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर झालेलं आहे किचनचं पूर्ण. आता हे मॉप ना खूप दिवस झाले मी काढून ठेवले, म्हणजे नवीन आणल्यानंतर फक्त दोन वेळाच यूज केलेला आहे आणि जशाला तसंच ठेवलं. मग हे म्हणत होते मी आणून सगळं दंड झालं, म्हणजे अठराशे रुपये दंड गेले असं म्हणत होते. तर दंड काही गेलेले नाहीत, फक्त काय झालेलं आहे ना ते ठेवून ठेवून त्याला एक बुच्चं असतं खाली पाणी जाण्यासाठी, ते बुचच हरवलेलं आहे, त्याचं कुठं पडलं काय माहिती, भेटतही नाही आहे. तर तिथं मी एक वेगळं बुच लावलेलं आहे, बसत नाही ते व्यवस्थित, तरी पण बघूया आता कसं होणार आहे. म्हणजे गळल वगैरे वाटत आहे मला, कारण ठेवून ठेवून होतं, कुठलीही वस्तू आपण यूज नाही केली ना तर ते नवी असली तरी पण बघा ठेवून ठेवून खराब होते, तर यूज करणं हे गरजेचं आहे. तर इकडं मी लिक्विड टाकलेले पाण्यामध्ये आणि पाणी घेतलेलं आहे आणि ते मॉप जे आहे ना त्यामध्ये बुडवलं आणि इकडे प्रेस करायचं असतं, म्हणजे ते क्लीन होऊन जातं. प्रेस केलेलं आहे आणि बेडरूम पुसत होते तितक्यात पाणी गळायला लागलं. दिनेशला उठवलेलं आहे, म्हणजे त्याला काहीतरी लावेल म्हणून उठवलं त्याला, पण दिनेश म्हणत होता त्याला काही जमत नाही मम्मी, ते जे आहे एक बुच माझ्याकडे त्याला आपण फेविकॉल वगैरे लावून जर लावलं तर निघणार नाही, पण आता हे ओलं झालेलं जमणार नाही. तर म्हटलं कसं बसं आता असंच स्वच्छ करून घेते. थोडंफार पाणी गळत आहे, हॉलमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, कारण मॉप त्या ह्याच्यातनं पाणी गळत आहे. असो एक वेळा पूर्ण घर स्वच्छ करून घेते आणि मॉप स्वच्छ करून मी उन्हाला ठेवणार आहे, म्हणजे हडकल्यानंतर फेविकॉल लावून ते जे आहे ना बुच ते बसवणार आहे मी. तर बेडरूम झालेला आहे, म्हणजे खूप फास्टमध्ये होतो मॉपनं, अगदी पाच मिनटामध्ये पूर्ण रूम जे आहे ना क्लीन झालेले आहे. म्हणजे आपण हातानं पुसण्यामध्ये भरपूर वेळ जातो, पण यानं खूप फास्टमध्ये होतं, कारण जसं बुडवायचं या पाण्या ह्याच्यामध्ये आणि प्रेस करण्यासाठी इकडच्या साईडला दिलेलं आहे. प्रेस केलं की पूर्ण जे आहे ना हे पोत्रं क्लीन अँड क्लीन होऊन जातं, मग परत आपल्याला पुसण्याचं ऑप्शन असतं. म्हणजे खूप फास्टमध्ये, म्हणजे जास्त मेहनत लागत नाही, कमी मेहनतीमध्ये पूर्ण घर क्लीन अँड क्लीन होऊन जात आहे.
तर झालेलं इकडचं पण पायपुसण्या वगैरे मी आज नवीन टाकलेलं आहे, त्यामुळे म्हणलं थोडासा धुळा वाटतच होता. आणि कसंही तीन चार दिवस झाले मी पुसलेलं नाही, कारण हातानं पुसण्यामध्ये भरपूर विचार येत होता. पण आता मॉपनं पुसत आहे तर दररोजच्या दररोजच मी पुसणार आहे, कारण आता <laughs> मॉपनंच पुसणार आहे दररोज, बस झाला आता हातानं पुसणं. जर मला जे वरच्या खडी भी म्हणजे द चौकटी खिडकी हे सगळं पुसायचं आहे तर अगोदरच मी कपड्यानं पुसून घेते, मग नंतर मॉपनं पूर्ण घरं मी स्वच्छ करणार आहे. क्लीन होतात तसं काही नाही, फक्त आपल्याला जे आहे ना चौकटी वगैरे पुसण्यासाठी कपडा लागणारच होता, त्यामुळे मी विचार करत होते की पूर्ण चौकटी पुसायच्या, खिडक्या पुसायच्या आणि लगेच खाली पण हात मारायचा असा विचार करतोय, पण भरपूर वेळ जातो त्यामध्ये आणि दम पण खूप लागत आहे, म्हणजे भरपूर एक ते मला आरामात बघा अर्धा पाऊण तास लागत आहे. तर झालेले पूर्ण घर पुसून अगदी पंधरा मिनिटामध्ये. तर असो आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.